आता एवढे कोणकोणते पिझ्झा घेतले ते आता बघणार आहोत. आता एक एक पिझ्झाचे अनबॉक्सिंग करायची आहे. आणि हे दिसते की हे गार्लिक ब्रेड आहे आणि हा कुठला आहे I don't know. हे 2 झिंगी पार्सल आहेत, एक क्लासिक पिझ्झा आहे, एक पनीर मसाला आहे आणि एक व्हेज लोडेड पिझ्झा आहे. हा झिंगी पार्सल आहे, गार्लिक ब्रेड आहे, हा एक झिंगी पार्सल आहे आणि हा एक सिंगल टॅको म्हणून आहे. 3 पिझ्झा, 2 झिंगी पार्सल आणि एक गार्लिक ब्रेड आणि एक टॅको घेतला आहे. आता सगळ्यांचं आता अनबॉक्सिंग करणार आहे, बघूया. आणि आता डॉमिनोजची आज पिझ्झा पार्टी होणार आहे, तर बघूया कसं होतंय काय. हा एक मोठा मुलगा माझा, हा बारका, ही मिसेस. आणि आता आपण पिझ्झा पार्टी करूया डॉमिनोजची. हा पिझ्झा बघा कुठला पिझ्झा, आता अनबॉक्सिंग करूया, डॉमिनोजचा अनबॉक्सिंग करू. कोणता पिझ्झा आहे? हा आहे व्हेज लोडेड पिझ्झा. दुसरा कुठला आहे? हा आहे पनीर मसाला आणि हा आहे क्लासिक पिझ्झा.
काय घेतलं ते सांग.
हा क्लासिक पिझ्झा घेतलाय याच्यासाठी, याला आवडतो क्लासिक पिझ्झा म्हणून. टॉपिंग्स नाही आहेत, फक्त चीज आणि पिझ्झा बेस आहे.
त्याला आवडत नाही ना.
खूप त्याला भाज्या आवडत नाही आहे म्हणून सिम्पल क्लासिक पिझ्झा घेतलाय. हा सील आहे, हा सील एक खूप छान आहे. गार्लिक ब्रेड
नको नको.
आणि हा आहे गार्लिक ब्रेड. हा पनीर मसाला, कॅप्सिकम आणि पनीर मसाला आहे. हा व्हेज लोडेड आहे आणि हा क्लासिक आणि हा आहे सिंगल टॅको. बघूया कसा आहे. फर्स्ट टाइम ऑर्डर केली आहे.
बघूया सिंगल टॅको कसं आहे. वाव, खूप मस्त. हे झिंगी पार्सल आहे, माय फेवरेट झिंगी पार्सल. वाव, खूप छान.
तसं याच्यामध्ये पण आहे तसं.
सेम याच्यात पण आहे झिंगी पार्सल. आता याच्यात परत ठेवतोय. आता आपण इथे टेस्ट करून बघूया. हां, आणि शूटच्या याच्या गडबडीत जरा थंड झालं आहे, गरम होतं आणल्या आणल्या. आता आपण याची टेस्टिंग करूया. खूप छान आहे. आता टॅको ट्राय करून बघ कसं लागतंय.
कडक आहे पण असं लागतं.
फर्स्ट टाइम ट्राय करते पण तुला माहीत नाही आहे. खूप मस्त असते.
मस्त आहे.
आवडलं? आता मी पण ट्राय करणार आहे पार्सल, सॉरी टॅको. खूप मस्त झिंगी पार्सल आहे. माय फेवरेट आहे.
खा तू, तू खा तुझा. कसं आहे?
मस्त आहे इकडे बघ.
नीट पकड.
आता पिझ्झा ट्राय करणार आहे. व्हेज लोडेड पिझ्झा घेतला आता.
मस्त आहे. कसं आहे? Thank you बोल, thank you.
Thank you असं करते मला लाड.
असं कर, असं कर, असं कर. तसं नाही, असं असं असं. नाही जमत, नाही जमत, नाही येत असं. आमची नवीन स्टाईल आहे.
कसं आहे बाबू, कसं आहे, कसं आहे?
असं कर, असं कर जय.
मस्त आहे.
डॉमिनोजची पार्टी चालली आता. गार्लिक ब्रेड पण आहे, ट्राय करूया. चिली फ्लेक्स पण आहे. आणि
Come on.
Veg loaded pizza taste करूया. आता आपण पिझ्झा कंप्लीट करू, त्याच्यानंतर भेटूया आपण. आता पार्टी आपण सुरू करूया पिझ्झा पार्टी. आणि Abhishek Rakhma Ghute या यूट्यूब चॅनलवर आता आपण फॅमिलीमध्ये डॉमिनोजची पार्टी करतोय. आता कंप्लीट करू, त्याच्यानंतर तुम्हाला परत भेटतो. Bye bye. आत्ताच डॉमिनोज पिझ्झाची पार्टी संपली आहे आणि आत्ता जस्ट उठलोय मी हात धुवून. तर खूप छान वाटलं, खूप मजा आली, खूप मस्त आलं. तर तुम्हाला अजून व्हिडिओ बघायचा असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Like, share and subscribe Abhishek Rakhma Ghute हे यूट्यूब चॅनलवर. Bye bye, good night. परत भेटू एका नवीन व्हिडिओ सहित नवीन ब्लॉगमध्ये. Good night, good night, bye bye bye.